अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मंडळी, कृपासिंधू रहस्यगाथा या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आज मी तुमच्यासमोर एक अत्यंत शक्तिशाली उपाय घेऊन आले आहे. तुम्हालाही कर्ज, आर्थिक अडचणी, पैसा टिकत नाही, घरात सतत ताण तणाव अशी समस्या भेडसावत आहे का? कितीही प्रयत्न केले तरी प्रगती होत नाहीये असं वाटते का? तर आजचा हा उपाय तुमच्यासाठी जीवन बदलणारा ठरू शकतो. आज आपण पाहणार आहोत कर्ज निवारणासाठी लक्ष्मी देवीची प्रभावी साधना, श्री स्वामी समर्थांच्या कृपेशी जोडलेली अशी ही उपासना. कारण शास्त्रात सांगितलं आहे, जिथे स्वामींचं नामस्मरण असतं तिथे अडचणी टिकत नाहीत. ही साधना श्रद्धेने केली, स्वामींचं नाम घेत केली तर लवकर अडथळे दूर होतात, कर्ज हळूहळू कमी होऊ लागतं, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, लक्ष्मी स्थिर होते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक अत्यंत गुप्त आणि प्रभावी नामस्मरण सांगणार आहे. मंडळी, संसारी जीवन जगताना प्रत्येकालाच आपल्या मनाप्रमाणे आर्थिक प्राप्ती होते असं नाही. काहींना पैशाची गरज असते पण पैशांची सोय होत नाही, तर काहींच्या घरात पैसे पडून राहिलेले असतात, परंतु काहींची अशी परिस्थिती होऊन जाते की त्यांना धन संपत्ती पैसे मिळण्याची गोष्ट तर दूरच, परंतु कधीकधी गरजेसाठी काढलेले कर्जांचे हप्तेसुद्धा वेळेवर फेडता येत नाहीत. एखादे कर्ज मिटवण्यासाठी दुसरे कर्ज काढावे लागते. मंडळी, प्रत्येक व्यक्तीची रास वेगळी असते आणि त्यानुसार ग्रहांची स्थितीही वेगळी असते, त्यामुळे सगळ्यांसाठी एकच उपाय तितका प्रभावी ठरत नाही. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे राशीनुसार कर्ज निवारण्यासाठी उपासना किंवा उपाय, जे केल्याने तुमच्या जीवनातील अडथळे हळूहळू दूर होतील आणि आर्थिक तणाव कमी होईल. श्री स्वामी समर्थ महाराज व माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग तुमच्या राशीनुसार कोणती उपासना आहे ते पाहूया. मंडळी, मिथुन, सिंह, वृश्चिक आणि मकर राशींच्या व्यक्तींनी कर्ज निवारणासाठी संकष्टी व्रत करावे. हे व्रत अकरा मंगळवारी गणपतीची उपासना करावी. तसेच खालील मंत्राचा अकरा वेळा जप करावा व गणपती अथर्व शीर्षाचे अकरा पाठ करावेत. मंत्र असा आहे की ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. मंडळी, मेष, कर्क, कन्या, मीन राशीच्या व्यक्तींनी रुक्मिणी सहस्त्रनाम वाचावे, आपल्या कुलदेवतेची आराधना करावी. तसेच अकरा मंगळवारी भौमव्रत करावे. आणि वृषभ, तूळ, धनु, कुंभ ह्या राशींच्या व्यक्तींनी मात्र ओम नमोयन स्तोत्र वाचावे किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज सकाळी अकरा वेळा जप करावा. शक्य असल्यास एकशे आठ वेळा जप केला तर तो अतिउत्तम.
मंडळी, कर्ज निवारण्यासाठी अगर पैशाची अडचण दूर करण्यासाठी सर्व राशीच्या व्यक्तींनी ऋणमोचन स्तोत्रांचे अकरा मंगळवारी वाचन करावे. हे पाठ अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा करू शकतात. जर वेळ नसेल तर तुम्ही रोज एक पाठ केला तरीही चालतो. त्यामुळे लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. तसंच मंडळी, रोज लक्ष्मीची पूजा करा, प्रार्थना करा. लक्ष्मीला पांढरी किंवा पिवळी फुले वाहून धने व गुळाचा नैवेद्य दाखवा आणि अकरा वेळा किमान एकशे आठ वेळा तरी हा जप करा. ओम ह्रीं क्लीं लक्ष्मी देवी नमो नमः. ओम ह्रीं क्लीं लक्ष्मी देवी नमो नमः. मंडळी, या मंत्राचा जप हा शक्य असल्यास मंगळवारी करा. मंगळवारी करणं हा अतिउत्तम आहे. तसेच एका भांड्यात सव्वा रुपया ठेवून त्यात पाणी पंचामृत घालून वरील मंत्र म्हणजेच ओम ह्रीं क्लीं लक्ष्मी देवी नमो नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. मंगळवारच्या दिवशीच या सव्वा रुपयाची लक्ष्मी म्हणून देवघरात प्रतिस्थापना करावी. त्या प्र त्या सव्वा रुपयाला हळद, कुंकू, फुले, अक्षदा, उदबत्ती वाहून खडीसाखरेचा किंवा धने गुळाचा नैवेद्य दाखवावा व त्यानंतर लक्ष्मी देवीची आरती करावी. मंडळी, ज्यांना आर्थिक समस्या आहे अशा जन अशा कोणीही मंगळाच्या ऋणमोचन स्तोत्राचे एक वेळा वाचन करावे. शक्यतो शाकाहारी राहावे. हे मंत्र साधना कमीत कमी एक महिनाभर केल्यास तुम्हाला त्याचे फलित दिसू लागेल. कामे सुरळीत पार पडतील व हे व्रत किंवा ही उपासना साधना तुम्ही सहा महिन्यांपर्यंत तरी चालू ठेवून अनुभव घ्यावा. मंडळी, हा उपाय तुम्ही शक्यतो मंगळवारी करावा, तो जास्त लवकर परिणामकारक ठरतो. शीघ्र फल फळ मिळण्याची शक्यता जास्त असते. जर हा उपाय तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा, कारण एक लाईक म्हणजे माझ्या मेहनतीचं फळ आणि स्वामींच्या कार्यासाठी तुमचं समर्थन आहे. असं हा व्हिडिओ मी खूप श्रद्धेने अभ्यास करून बनवला आहे, जेणेकरून श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात बदल घडावा. तुमच्या ओळखीच्या कोणालाही कर्ज, आर्थिक अडचणी असतील तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण स्वामींचा संदेश जितका पसरतो तितकी कृपा वाढते. अशाच स्वामी भक्ती, लक्ष्मी साधना, उपाय, मंत्र आणि पौराणिक ज्ञानासाठी चॅनलला सबस सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकन नक्की दाबा. श्री स्वामी समर्थ तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि समाधान नांदो. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.